सो हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे NR gaming. तर चला भावांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी स्पेशली आपली महाराष्ट्राची लाडकी लालपरी. तर बघून घ्या भावांनो, कशी वाटते तुम्हाला आपली महाराष्ट्राची आन बान शान, लाखो दिलाचं धडकन, ती म्हणजे आपली भावांनो लालपरी बस. तर चला भावांनो, निघूया, खूप उशीर झालेला आहे आपल्याला. तर आपल्याला लांब जायचं आहे भावांनो, जरा फुल्ली एन्जॉय करण्यासाठी. तर आता कसा वाटतो इथला बॅकग्राऊंड भावांनो तुम्हाला? एकच नंबर, दिसायला बी खतरनाक आणि चालवाय पण मजा येते भावानो. कलर बी एकदम खतरनाक आहे, दिसायला बी एकदम झकास आहे आपली लालपरी बस. तर भावानो, आज जरा स्टंट करायचे आहेत आपल्याला, भारी भारी मोठे मोठे स्टंट करायचे आहेत. तर सगळ्यांनी धरून बसावे. तर भावांनो, बघू कोण कोण धरून बसलं आहे, आधी बघूया नीट. हा, एकच नंबर काकाने धरून बसलेला आहे सीटाला. तर स्टंटसाठी एकदम तयार आहेत सगळे. तर भावांनो, आता सगळ्यात जबरदस्त स्टंट करायचा आपल्याला. त्याच्या यायला थोडा हुकला भावानो जरा स्टंट आपला. चला एकदा डबल एकदा जाऊ आपण. सगळ्यात मोठा हा खतरनाक स्टंट करायचा आहे आपल्याला. तर भावानो, कसा वाटतोय तुम्हाला एकच नंबर आपल्या लालपरीचा स्टंट? हे बघा, आता डबल एकदा अजून एकदा लालपरी बस आपली लांब आणलेली आहे मी. तर आता एकदम फास्टमध्ये घेऊन आलेलो आहे. त्याच्या यायला भावानो, अजून एकदा गोळ झालेला आहे आपल्याकडून. तर अजून एकदा नारळाच्या झाडाला आपली लालपरी बस धडकलेली आहे, त्याच्यामुळे सगळ्या आपला बसचा स्पीड सगळा कमी झालेला आहे. तर पॅसेंजर नीट धरून बसा. तर आता थोडीशी लांब नेऊया भावानो, परत लांब जाऊन एकदा डबल फास्टमध्ये घेऊन यायची आपल्याला आपली लालपरी बस. तर झिरो टर्न हाणलेला आहे भावानो इथं आपण, कार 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 एकदम नंबर एक प्रकारे. तर चला भावानो, आता हायस्ट स्पीडमध्ये आपली लालपरी बस मी घेऊन येत आहे. तर बघूया आता किती खतरनाकमध्ये आपली लालपरी बस हवेत उडते आता बघा. तर भावानो, कसा आहे नादच खोळा, पिक्चर टाईप हवेत धुम्मचाले उडसारखी आपली लालपरी बस हवेत उडलेली आहे. तर कसा वाटला भावानो आपल्या लालपरीचा स्टंट तुम्हाला? एकच नंबर. चला चलत चलत ह्या काळ्या गाडीला थोडं धडक देऊ. हा नाद गेला पण वाया नाही गेला.
लय डेंजर आहे भाऊ आपली लालपरी बस, सगळ्यात खतरनाक, पळायला बी सगळ्यात डेंजर. आणि किती बी येऊ द्या मग तिला एकटीच बास. ती म्हणजे आपली लालपरी भावानो. पळायला बी एकदम खतरनाक आहे आणि दिसायला बी एकदम डेंजर. कसल्या बी गाडी येऊ द्या भावानो, एका मिनटात सगळ्याला हरवून जाते आपली ही लालपरी बस. समोरून बघा आपल्या लालपरीचा लुक कसा आहे. किती बी गाड्या धडकवल्या तरी आपली गाडी फुटत नाही भावानो. हा लय डेंजर आहे आपली लालपरी बस. तर भावानो, कुणाकुणाला आवडली ही लालपरी बस मला कमेंट बॉक्समध्ये सांगा भावानो. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावानो. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन एकदा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.